आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील करंजाड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पटांगणात जिल्हा परिषद अध्यक्ष हिवाळी बालक्रीडा स्पर्धा उत्साहात झाल्या. एक दिवसीय स्पर्धेचे उद्घाटन केंद्रप्रमुख गोविंद देवरे यांच्या हस्ते संपन्न झाले. या स्पर्धेसाठी केंद्रातील 14 शाळेतील मुलामुलींनी सहभाग घेतला. पहिल्या प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांची बीटस्तरीय स्पर्धांसाठी निवड झाली. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी दरवर्षी या स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यशस्वी विद्यार्थ्यांना यावेळी केंद्रप्रमुख गोविंद देवरे सह शिक्षकांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आले. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून माध्यमिक शिक्षक देवदत्त बोरसे पिंगळवाडे, लक्ष्मण गांगुर्डे करंजाड, रुपाली पगार निताणे यांनी कामकाज पाहिले. स्पर्धा यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक प्रभाकर भांबरे, धुडकू गांगुर्डे, प्रदीप देवरे, जगदीश पवार, प्रवीण वाघ, धनंजय पवार, कैलास निकम, प्रेमानंद घरटे, भाऊसाहेब चव्हाण, कैलास काकुळते, भगवान सोनवणे, शरद पवार, मीनाक्षी पाटील, मंगला बिलकुले, देविदास लाडे, बापू भांबरे, सुनंदा बिरारी, वंदना साळुंके, सुनीता धोंडगे, अनुपमा निकम, चेतना सावकर, गोविंद आहिरे आदींसह युवा प्रशिक्षणार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. संपूर्ण स्पर्धेचे सूत्रसंचालन मुंगसे शाळेचे शिक्षक जगदीश पवार यांनी केले. स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थी व शाळा: प्रथम वक्तृत्व निकिता देवरे करंजाड, द्वितीय रेणू भांबरे पिंगळवाडे, चित्रकला प्रथम सपना सोनवणे मुंगसे, द्वितीय निलेश ठोंबरे पारनेर, स्पेलिंग बी प्रथम प्रणव भांबरे पिंगळवाडे, द्वितीय निकिता देवरे करंजाड. 200 मीटर धावणे मुले ओम माळी करंजाड, द्वितीय मनोहर तलवारे बंदारपाडा. 100 मीटर धावणे प्रथम कोमल सोनवणे मुंगसे, द्वितीय श्रद्धा देवरे करंजाड. वैयक्तिक नृत्य प्रथम अनन्या पानपाटील, द्वितीय रेणू भांबरे पिंगळवाडे, जान्हवी भांबरे मुंगसे. वैयक्तिक गायन प्रथम देवयानी सूर्यवंशी करंजाड, द्वितीय रेणू भांबरे पिंगळवाडे व जीविका सुरवाडे मुंगसे. मॅथ बी पहिली, दुसरी प्रथम दिव्या भांबरे पिंगळवाडे, द्वितीय भुवनेश्वर कापडणीस करंजाड. मॅथ बी तिसरी व चौथी प्रथम रोहित भदाणे मुंगसे, द्वितीय रागिणी भांबरे पिंगळवाडे. समूह नृत्य प्रथम जिल्हा परिषद शाळा पिंगळवाडे, द्वितीय जिल्हा परिषद शाळा मुंगसेपाडा. समूह गायन प्रथम जिल्हा परिषद शाळा पिंगळवाडे, द्वितीय जिल्हा परिषद शाळा मुंगसे. बागलाण वृत्तांतसाठी अभिमान आहे किकवारी.